jalna जिल्ह्यातील ambad येथे काल 11वी शिकणाऱ्या भाग्यश्री घाडगे या तरुणीने छेडछाडीला कंटाळून आत्महत्या केली. आत्महत्या प्रवृत्त करणाऱ्या सर्वच आरोपींना अटक करून त्यांना कडक शासन करावं या मागणीसाठी हजारो विद्यार्थी आणि ambad शहरातील नागरिक रस्त्यावर उतरलीत. शहरातील चक्री चौकातून हा morcha सध्या तहसील कार्यालयावरती धडकला आहे. दरम्यान मयत भाग्यश्रीच्या आत्महत्या प्रकरणामध्ये अटक असलेल्या आरोपी सोबत इतर आरोपी असून हे सामूहिक रॅकेट असल्याचा आरोप करत आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी मयत मुलीच्या आईने केली आहे.
झाले ना ते खूप तिला आवडल, पण मी तुम्हाला सगळं खरं सांगते. माझ्या पोरीची काही चूक नव्हती. माझी मैत्रीण होती ती आणि आम्ही खूप जागरूक पॅरेंट्स होतो. आज आम्ही कुठं कमी पडलो नाही. पण माझ्या लेकराला आयडी फक्त तिच्या पाठलाग करून तिची आयडी मागितली इन्स्टाची, फक्त तेवढ्या आयडीला माझी पोरगी बळी पडली. एक मैत्री केली माझ्या पोरीने आणि ती मैत्री आज तिला जीवाशी घेऊन गेली. आणि जेव्हा तो हरामखोर ambadमध्ये तिला अडवत होता आणि तिला एकदम खालच्या लेवलची जी थर्ड क्लास लँग्वेज असती ती लँग्वेज त्यांनी एवढी वापरली जी की तिच्या आयुष्यात कधी तिला माहित नव्हती. आणि बाळांनो, कधीच कधीच इन्स्टावर मैत्री करू नका ग. माझं जज होणार पिल्लू होतं ग. सगळ्या मस्तोदरी शाळेची ambad तालुक्याची शान होती ग. माझं नॅशनल लेवल पर्यंत गेलेलं गोल्ड मेडल गेलंय ग. या पोरांना बळी पडू नका रे पोरांनो, माय बहिणी आहेत रे तुम्हाला. आज माझं काळीज गेलंय रे. माझ्या आई वडील मी माझा नवरा उद्ध्वस्त झालोत रे. आमच्या घरात एकुलता एक वारस गेलाय आणि त्या नराधमाला एवढंच नाही सर, मी त्याच्या घरी गेले होते, हातपाय पडले त्याच्या आई वडिलांपुढं की मॅडम ठीक आहे, माझ्या मैत्रिणी माझ्या पोरीने माझी मैत्रीण गेली, तिनं चूक केली ना तर तुम्ही सांभाळून घ्या, तुम्ही तुमच्या पोराला दापा. तर त्याची आई एवढ्या खालच्या लँग्वेज मध्ये माझ्या पोरीला बोलली, माझ्या पोरीला सहन झालं नाही. माझी पोरगी म्हणली मम्मी माझ्या संस्कारावर बोलली आणि तुम्ही सगळेजण माझ्यावर विश्वास ठेवू नका हो. तिच्या सगळ्या सरांना विचारा माझं लेकरू किती डिसिप्लिनचं होतं, तालुक्यावर जात होतं, भैयासाहेब जवळ घ्यायचे माझ्या पिल्ल्याला आणि आज ते राहिलं नाही. माझ्या लेकराला माहितीये का पोरीनो, जेव्हा आपण समजूत काढायला जातो ना तेव्हा त्याचे पॅरेंट्स काय म्हणले माहितीये का, म्हणे तुमची पोरगी मनोरुग्ण आहे, तुमची पोरगी कुठेतरी तिला बाहेरची बाधा आहे म्हणून आमच्या पोरावर आळ घेती. एक मुलगी पोरावर आळ घेईल का ग? तिची इज्जत स्वतः घालून घेईल का ग?
आज माझं लेकरू 30 पोरीचा डाटा आहे ग पोरीनं त्या मोबाईल मध्ये. आणि आज मी सांगते, ठामपणे सांगते, जी गौरी बहुले, जी ती कोण ग, कोण दुर्गा भवन, या पोरींनी एवढ्या धमक्या दिल्या ग माझ्या त्या पोरासाठी. माझ्या सर, माझ्या पोरीला धमक्या दिल्या त्या पोरासाठी. त्या त्याच्या प्रेमात होत्या ना, पोरीला वय नाही ग प्रेमात पडायचं, हे प्रेम नसतं ग बाळा, मग प्रेम नसतं ग. माझ्या जीवला माहिती होतं, माझ्या जीवला मी सांगत होते. माझी जीव म्हणली, मम्मी मी खूप नफरत करते मम्मी. त्या पोरीच्या पाया पडली ग ती जाऊन. गौरी बाहुल्याच्या आई वडिलांना म्हणली, म्हणे सर तुमच्या पोरीला वाचवा, तुमची पोरगी त्याच्या जाळ्यात अडकली. त्यांनी माझ्या लेकराचं एवढं कौतुक केलं, पण आज माझं लेकरू तुमच्यात नाहीये. आणि त्या नराधमाला हर्सुलला माझ्या एकट्या बाळाने पाठविलं. तीच पोरी त्याच्या जाळ्यात येत, पण त्या नराधमाला एकटीने हर्सुलला पाठवलं. पण शेवटी तिला त्याची भीती वाटली. म्हणे मम्मी तो परत येईल, तो परत येईल. त्याची जामीन मंजूर झाली आणि तो परत आला की मला सोडणार नाही, मला माझ्या साक्षी दिदीला सोडणार नाही म्हणला. म्हणून माझ्या बाळाने उरकून घेतलं ग. 5 मिनिटात केलं ग. 5 मिनिटात माझ्यासोबत शाळेत होत ग माझं पिल्लू. 5 मिनिटात तिनं खेळ केला ग सगळा. त्याच्यासाठी मी तुम्हाला सगळ्या पोरींना, सगळ्या इथे जमा झालेल्या पत्रकारांना एकच विनंती करते, माझ्या बाळाला न्याय. माझ्या बाळाची शेवटची इच्छा होती की मम्मी तो ambadमध्ये फिरला नाही पाहिजे, तो जिवंत नाही राहिला पाहिजे. माझ्या लेकराची एवढी एवढी मान जशी मोडली ना, तशी त्याची मान मोडा, तशी त्याला कायद्याने फाशीची शिक्षा द्या, फाशी झाली पाहिजे. कारण तुम्ही म्हणता तू फाशी का मागते, मी फाशी याच्यामुळं मागते कारण एक तर माझ्या लेकराने फाशी घेतली, त्याच्यामुळं त्याला सपोर्ट करणारी त्याची गँग अजून मला नाही माहिती पकडली का नाही म्हणून. त्या पोरांनी तिला खूप छेडलं. अगं तुम्हाला माहिती आहे का, त्या पागल पोराने, तो सायको आहे, त्याने एवढ्या लेकरांना सांगितलं ग, एवढ्या लेकरांना तिला चिडवायला लावायचा. माझं बाळ शारदा नगर मध्ये चाललं नाही शेवटचं, कधीच चाललं नाही माझं बाळ शेवटचं. आणि एक दिवशी भाऊबीजेच्या दिवशी घेऊन गेले तर तो कोण ग, तो रोहन थोरात, रोहित थोरात, तो दुर्गेश चित्रे, तो साई, रोहन मस्के, या पोरांनी तिला छेड काढली, या पोरांनी तिचं नाव घेऊन तिला छेडलं.
रोहित थोरात, रोहन.
माझं पिल्लू परत चाललंच नाही ग. ambadच्या रस्त्यावर आता हिंमतच नाही केली ग, हिंमतच नाही. सपोर्ट करणारे त्यांना जन्मठेप करा, त्यांच्या मायबापाला बोलवा. आणि जे सर तुम्हाला एवढंच नाही, मी जेव्हा पोलीस स्टेशन मध्ये माझे दोन्ही लेकरं घेऊन उभा होते, जेव्हा मी जेव्हा मी ओरडू ओरडू सांगत होते तेव्हा माझ्या पोरी देखता मला अशी करून त्याच्या बापाने धमकी दिली. माझ्या पोराला माझा सपोर्ट आहे, माझं पोरगं मी सोडून आणतो, कुठं राजकारण घुसू नका याच्यात, राजकारणाचा विषय नाही, हा माझ्या लेकराच्या जीवाचा आहे. माझं गोल्ड मेडल होतं, कितीतरी पदकं आहेत ग तिचे. आज फाईल वकिलाकडे आहे ग माझ्या बाळाची, नाही तर मी आणले असते माझ्या बाळाचे सर्टिफिकेट, मेडल, ट्रॉफ्या. काय दाखवू तुम्हाला तिचं, काय दाखवू? माझ्या बाळाला न्याय द्या रे, माझ्या बाळाला शेवटचा न्याय द्या. माझी कळकळून विनंती आहे माझ्या आई वडिलांकडून, माझ्याकडून. आज तिचे आजोबा जगतील का नाही म्हणून मी सांगू शकत नाही. प्लीज प्लीज मी सगळ्यांना रिक्वेस्ट करते, त्या हरामखोराला न्याय द्या, त्याला त्याला मारून टाका त्याला.
तुम्ही आज सगळेजण आलात त्याबद्दल खरंच धन्यवाद. पण नाही का कालची जी घटना आहे म्हणजे नाही का आता जसं मॅडमने सांगितलं की नाही का पोलिसांना पण सांगितलं होतं, आम्ही स्वतः गुन्हा दाखल केलाय त्याच्यावर, पण तरी पण पोलिसांनी म्हणजे मॅडम बोलल्यात की नाही का पोलिसांनी शोध लावायचा प्रयत्न केलाय, पण नाही, आम्हाला सगळ्यात जास्त गरज होती पोलिसांची. ज्यावेळेस आम्हाला धमकी भेटली त्यावेळेस आम्ही पोलिसांकडे गेलो, कारण की आम्हाला वाटत होतं घरच्यांसोबत आमचे ते सुद्धा मदत करतील, पण नाही का पोलिसांना आम्ही फक्त पोलिसांजवळ एक मागणी घातली होती, त्यांनी जे स्वतः कबूल केलं होतं की त्याचे 2 फोन आहेत, त्या फोनमध्ये सगळा डाटा आहे जे की प्रूफ म्हणून आमच्या साईडला होतं. आम्ही पोलिसांसोबत ती मागणी घातली की ते 2 फोन जप्त करा, पण तरी सुद्धा पोलिसांनी ते 2 फोन जप्त केलेले नाहीयेत. आणि त्याच टेन्शन मध्ये आज परत धमकी येऊन तिने स्वतःचा जीव गमावलाय.
आज जे ambad शहरामध्ये एक दुर्दैवी घटना घडली, ज्या मुलीला मुलांच्या दहशतीखाली चारित्र्याच्या हनन होणारे असे व्हिडिओ, फोटोज तुझे व्हायरल करू या दृष्टिकोनातून लेकरांना जीव दिला. जे आरोपीनं हे सगळं कृत्य केलं ते आरोपी त्यावेळेस आम्हाला डिटेन नव्हता, पण या संदर्भामध्ये पहिली फिर्याद आम्ही 12/5/2024 ला त्यावेळेस पोलीस स्टेशनचे PI Nathan म्हणून होते त्यांच्याकडे दिली होती. तर नातन साहेबांना त्यावेळेस जर या प्रकरणाचं गांभीर्य घेतलं असतं, त्यावेळेस जर या सगळ्या प्रकरणाचा शोध लावला असता सायबर crime मधून, तर आज हे लेकरू जिची माया आज कळवळा करून इथं रडती ही गेली नसती. तर माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे आणि खास करून DYSP साहेबाला विनंती आहे की साहेब, आपलं ambadpolice स्टेशनच नव्हे तर घनसावंगी पोलीस स्टेशन मध्ये सुद्धा असे प्रकार घडलेले आहेत, जिथं मुलींचे आई वडील दीड दीड दोन दोन तास बसून सुद्धा तुमच्या पोलीसवाल्यांनी फिर्याद घेतल्या नाही. नंतर आमच्यासारखे जे फोन गेले, दबाव गेला, त्यावेळेस तुम्ही फिर्याद घेतात. लेकीबाळीबद्दल जर फिर्याद घ्यायला जर तुम्हाला जर जड वाटत असेल तर हे पोलीस प्रशासनाच्या भरोश्यावर लेकरांनी जगावं का आमच्यासारख्या सामाजिक क्षेत्रातल्या कार्यकर्त्या जीवावर जगावं? पण याच्यानंतर जर असा प्रकार जर कुठं घडला तिथं पोलिसांनी जर त्याचे मुलींची पाठराखण केली नाही तर जे युवक या दृष्टिकोनात त्या मुलीचं पाठराखण, त्या मुलीसाठी जे संघर्ष करतील त्या संदर्भामध्ये होणाऱ्या सगळ्या पुढच्या कारवाई जबाबदार प्रशासन राहील, एवढं गांभीर्याने लक्षात घ्यावं.
आज ambad शहरामध्ये काल घडलेल्या अतिशय वेदनादायक प्रकारानंतर ambad शहरात ज्या तरुण मुलीने अतिशय चिमुकलीने 17 वर्षाच्या मुलीने काल आत्महत्या केली छेडछाडीला कंटाळून, तर त्या निषेधार्थ आज ambad शहरात महात्मा ज्योतिबा फुले चौकातून तहसीलपर्यंत आज सगळ्या विद्यार्थी आणि ambad शहरातील नागरिकांनी भव्य असा morcha काढलेला आहे, निषेध morcha. आणि याच्यातून फक्त एकच शासनाला मागणी आहे की आपण ह्या सदरील प्रकरणामध्ये सखोल चौकशी करावी. हे एका मुलीचं प्रकरण नाहीये, अशा अनेक मुली या प्रकरणामध्ये अडकलेल्या आहेत. त्यामुळे शासनाने याच्यात चौकशी समिती नेमून तात्काळ ह्या प्रकरणाचा सखोल चौकशी करत सगळ्या दोषी मुलांना कडक शासन केलं पाहिजे आणि जे माय भगिनींची संरक्षण किंवा मान सन्मान करणार नाही अशा माणसाला कडक कारवाई करून शिक्षा झाली पाहिजे. आणि ज्या मुलांनी त्या मुलीला त्रास दिला, छेडलं आणि तिचे काही चुकीचे व्हिडिओ AI technology माध्यमातून केले त्या मुलाला कडक शिक्षा होऊन त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी सगळ्यांची मागणी आहे.